मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे आणि माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील, माजी आमदार शरद सोनवणे यांचे माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या लांडेवाडी बंगल्यावर आगमन झाले आणि त्यांचे स्वागत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केले.
दा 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 दा
पहा, कार्यकर्ते जल्लोष करतात आणि सगळ्यांचं आगमन लांडेवाडी निवासस्थानी होत असल्याचे दिसून येते. मुख्यमंत्र्यांना औक्षण करताना लांडेवाडीच्या सरपंच संगीता शेवाळे आणि इतर मान्यवर दिसत आहेत. मुख्यमंत्री यांचे एकत्र आगमन होत असताना दिसत आहे. मुख्यमंत्री लांडेवाडी येथे आढळराव पाटील यांच्या बंगल्यावर जात आहे आणि कार्यकर्ते जल्लोष मोठ्या प्रमाणात दिसत आहे.